ताईंनी कुंचन सेवेसाठी बघा पूर्ण सामग्री घेतलेली आहे. तर बघा जास्वंदाचं फूल घेतलंय ताईंनी, पारिजातक घेतलेलं आहे, चांदीचं हळकुंड, लवंग, उदळायचं फूल आणि कमळाचं फूल. त्यासोबत बघा एक मोती घेतलेला आहे. ताईंनी आपल्याकडे पंचरत्न घेतलेले आहेत. आणि बघा तेहतीस तेहतीस सगळ्या बांगड्या, लाल, हिरव्या, पिवळ्या. आणि ताईंनी सेवेसाठी बघा रोज म्हणजे गुलाबाचा धूपस्टिक घेतलेले आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी गुलाबाचा अत्तरसुद्धा सेवेसाठी घेतलेला आहे. आणि ही पोटली सगळी सेवा झाल्यानंतर ह्या पोटलीमध्ये धनलक्ष्मी कुंचन सेवेचं साहित्य ठेवायचं आहे. तर ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत अक्षदा टाकायची त्याच्यामध्ये आणि अक्षदा आणि पूर्ण चांदीची रत्न अशी ही सेवा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आता बघा मी थोडेसे तांदूळ टाकते, पण पूर्ण तुम्ही अक्षदा ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. अक्षदा आणि जे काही तुम्ही रत्न घेतले ते हळकुंड चांदीचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करत करत ह्या कुंचनमध्ये तुम्हाला सगळी सामग्री टाकायची आहे आणि सेवा करायची आहे. तर कुंचन सेवा करताना तुपाचा दिवा, आता जर एक तास दहा मिनिटं चालणार शुद्ध प्युअर गाईची तुपाचा दिवा तुम्ही ठेवूनच कुंचन सेवा करायची आहे. तर ही अशी कुंचन सेवा आहे. आणि ताई मनसरवरून कुंचन सेवा घ्यायला आलेले आहेत. अजूनही ताई इथं आलेले आहेत कुंचन सेवा घ्यायला. तर ताईंना विचारूया आपल्या शॉपला येऊन कसं वाटलं. तर ह्या ताई आहेत बघा मनसरवरून. तर ताई कसं वाटलं?
खूप छान वाटलं. मी खूप दिवसापासून बघते आणि मी खूप स्वामींची खूप भक्त आहे. माझी खूप इच्छा होती तुमच्या हातून ही सेवा घ्यायची आणि ती आज पूर्ण झाली.
तर बघा ताईंनी एकदम लाईव्हच्या आधी आल्या. ताई म्हटलं की तीन वाजता लाईव्ह आहे, त्याच्या अगोदर म्हटलं सेवा घेऊ, माझ्या हातून सेवा घ्यायची होती म्हणून एवढ्या दुरून ताई आलेल्या आहेत. तर लक्ष्मीच्या कृपेने ताईंच्या सुद्धा आयुष्यामध्ये भरभराटी होऊ दे आणि ताईंच्या ज्या काही इच्छा आहेत ते स्वामी कृपेने त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल तर नक्की स्वामी मूर्ती आर्टमध्ये या आणि धनलक्ष्मी कुंचन सेवा आमच्याकडून घ्या. कारण कुंचन सेवा जी आहे ती तुमच्या सगळ्या प्रॉब्लेमवरती काम करते. अगदी बघा कॅन्सर सारखे रोग सुद्धा कुंचन सेवेत बरे झालेले आहेत.
हम्म.
तर एवढ्या दुरून का ताई येत आहेत, काहीतरी त्यांना अनुभव असेल, एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता असते. आणि देवाची कोणती केलेली सेवा वाया जात नाही.
वाया जात.
आणि त्याचबरोबर बघा एक तुम्हाला गोष्ट सांगू इच्छिते की तुमची इच्छा असेल तरच सेवा घ्या, बळच किंवा उगाच कोणीतरी घेते म्हणून बुकिंग करू नका.
हम्म.
कारण कसं असतं, आम्हाला असे चांगले वाईट दोन्ही प्रकारचे अनुभव आहेत बरं का. काही काही लोक टाइम टाइमपास म्हणून भरपूरशा गोष्टी बुकिंग करतात आणि नंतर कॅन्सल करतात. ऑलरेडी आमच्याकडून कुरिअर निघलेलं असतं, आमच्या टीमचा पॅकिंगचा वेळ जातो, तुमची ऑर्डर घ्यावी लागते, ते इनवाइस बिल बनतं, म्हणजे ह्याच्या पाठीमागे भरपूर मेहनत आहे. त्यामुळे बुकिंग करताना सुद्धा तुम्ही विचार करून करा. आणि कसं आहे ताई, स्वामींची माता लक्ष्मीची इच्छा आहे त्याकडून सेवा होते, कोणाकडूनही सेवा होत नाही.
हो. त्याच्याकडूनच होते, कुणाकडून नाही होत.
त्यामुळे बघा सगळ्यांना देव जशी बुद्धी देतो त्याप्रमाणे देव सेवा सुद्धा करून घेत असतो बरं का. तर बघा सेवा करताना तुमचा भाव श्रद्धा सुद्धा खूप महत्वाची आहे.
हो.
का तुमच्या मनामध्ये भाव नसेल, श्रद्धा नसेल तर कोणतीच सेवा तुम्हाला लागू होणार नाही. आता परवाचा खूप मोठा अनुभव आहे, तो सुद्धा तुम्हाला लवकरच माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
जय स्वामी समर्थ.